नमस्कार, या नोडच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, केंद्रीय विद्यालय शिक्षक भरतीविषयीची एक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमधून पाहूया. तर यासाठी हा व्हिडिओ पहा शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारे पहा शिक्षक भरतीविषयी CTET, TET आणि टेट संदर्भामध्ये संपूर्ण गाईड मिळवण्यासाठी हा चॅनल जर तुम्ही अजूनही पहा सबस्क्राईब केला नसेल तर पहा चॅनल सबस्क्राईब करा. तर पहा व्हिडिओ पाहण्यापूर्वी जर तुम्ही पहा टेट परीक्षेची तयारी करत असाल तर टेट परीक्षेच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी विजयी भव नावाची टेट परीक्षेची संपूर्ण बॅच पहा आपण जॉईन करावी. यासाठी सध्या गुढीपाडवा आणि रमजान ईद निमित्त पहा ऑफर चालू आहे. 2000 रुपयाची जी बॅच आहे ती तुम्हाला फक्त 1500 रुपयामध्ये पहा जॉईन करता येईल आणि ही बॅच पहा प्रत्यक्षात 2 एप्रिलपासून पहा सुरू होईल. तर त्यासाठी एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि रजिस्ट्रेशन करून त्या ठिकाणून तुम्ही जी बॅच आहे ती पहा परचेस करू शकता. तर पहा KVS म्हणजे पहा केंद्रीय विद्यालय. तर केंद्रीय विद्यालयामध्ये यावर्षी शिक्षक भरतीची पहा जाहिरात येणार आहे आणि जाहिरात येण्यासाठी किंवा केंद्रीय विद्यालयामध्ये KVSची भरती असते तर ती 2 वर्षातून ही एकदा येतेच. 2023मध्ये ही जी परीक्षा आहे केंद्रीय विद्यालयाची शिक्षक भरतीची परीक्षा आहे तर ती ज्यावेळेस शिक्षक अभियोग्यता चाचणीची परीक्षा सुरू होती तर त्याच वेळेस पहा केंद्रीय विद्यालयाच्या सुद्धा ज्या परीक्षा आहेत त्या सुरू होत्या आणि यावेळेस सुद्धा पहा तसंच होण्याची शक्यता आहे. आपली शिक्षक अभियोग्यता आणि पहा बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट परीक्षा ही मे आणि पहा जून या महिन्यामध्ये पहा होणार आहे आणि केंद्रीय विद्यालयाची सुद्धा परीक्षा याच महिन्यामध्ये पहा होण्याची शक्यता आहे. आणि यासाठी जागा किती आहेत तर या ठिकाणी तुम्ही हे जे पत्र आहे ते पत्र पाहू शकता आणि याबद्दल जी माहिती आहे की केंद्रीय विद्यालयामध्ये पहा किती एकूण जागा आहेत, राज्यसभेमध्ये याबद्दलची पहा माहिती देण्यात आलेली आहे. पहा 7414 या टीचिंगच्या व्हॅकन्सीज आहेत आणि 1500 प्लस जागा या नॉन टीचिंगच्या आहेत. नॉन टीचिंगच्या म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही ग्रंथालय असेल किंवा प्रयोगशाळा आहे तर या संदर्भातील जागा असतात त्या नॉन टीचिंगच्या आणि तुम्ही नॉन टीचिंगमध्ये सुद्धा त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. आता 7000 प्लस जागा आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये प्रायमरी शिक्षकाच्या PRT जागा येतात, TGT जागा म्हणजे 6वी ते 8वीसाठी जागा असतात आणि PGT म्हणजे पहा 11वी ते 12वी यासाठीच्या पहा जागा त्या ठिकाणी येत असतात. आणि यामध्ये केंद्रीय विद्यालयामध्ये पहा कोणत्याही प्रकारचं शिक्षण सेवक हे पहा पद नसतं आणि आपल्यापैकी पहा बरेच विद्यार्थी या परीक्षेची पहा तयारी करत असतात, कारण शिक्षण सेवक हे पद नसल्यामुळे तुम्हाला डायरेक्टली पहा फुल पेमेंट मिळतं. आणि ही या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंट अंडर संस्था आहे केंद्रीय विद्यालय आणि त्याच्यामुळे तुम्हाला या केंद्रीय विद्यालयामध्ये पण जॉब करायचा असेल तर ज्या काही 7000 प्लस ज्या काही जागा येतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच एक चांगल्या प्रकारची ऑपॉर्च्युनिटी असणार आहे, तर तुम्ही त्याचीही पहा तयारी करू शकता पण लवकरच. आणि सध्या जी काही CTET examination आहे ती जुलै महिन्यामध्ये पहा होत असते आणि नोटिफिकेशन हे मार्च महिन्यामध्ये पहा येत असतं. परंतु केंद्रीय विद्यालय जे काही KVS शिक्षक भरती आहे तर त्याची तयारी करण्यासाठी ही CTETची टीम त्या ठिकाणी लागलेली आहे. कारण पहा KVSचे जे काही पहा क्वेश्चन पेपर असतात ते काढण्याचं काम ही CTETची टीम पहा करते आणि त्याच्यामुळे पहा नोटिफिकेशन येण्यामध्ये थोडीशी या ठिकाणी थोडासा वेळ झालेला आहे. त्याच्यामुळे पहा KVSची जी शिक्षक भरतीची जाहिरात आहे ती लवकरच तुम्हाला पहा आलेली दिसेल. तसेच पण नवोदय विद्यालयाच्या सुद्धा काही जाहिराती आहेत त्या येतील आणि त्या दृष्टीने तुम्ही पहा तयारी चालू ठेवा. तर KVSचा अभ्यासक्रम कोणता असतो, KVSमध्ये नेमकी पात्रता काय आहे, या संदर्भातील व्हिडिओ आपण पहा पुढे पाहूया, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला केंद्रीय विद्यालयामध्ये तुम्ही पात्र आहात किंवा नाही याबद्दलची पहा माहिती मिळेल. तर तुर्तास या ठिकाणी एवढंच की केंद्रीय विद्यालयाची शिक्षक भरती ही लवकरच होईल, तर त्यासाठी आपण पहा तयारी सुरू ठेवावी. तर पहा भेटूया पुढे व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.